Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महाराष्ट्राचा भरघोस वाटा राहिलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक लढे, चळवळी उभ्या राहिल्या. या चळवळींनी स्वातंत्र्य लढ्याला मोठं बळ दिलं. ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारा असाच एक लढा महाराष्ट्राच्या साताऱ्यात सुरू होता. या लढ्यामागचा लढवय्या चेहरा होता क्रांतिसिंह नाना पाटील. ब्रिटिश राजवट उलथवून टाकण्यासाठी प्रतिसरकार स्थापन करणारे ते स्वातंत्र्योत्तर काळात संसदेत मराठीतून पहिलं भाषण ठोकणारे नाना असा त्यांचा प्रदीर्घ प्रेरणादायी प्रवास राहिलाय. या स्वातंत्र्य दिनानिमित्त क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या प्रति सरकारचा बुलंद इतिहास जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधवी देसाई. सगळ्या प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या विशेष कार्यक्रमातून जाणून घेऊयात एका ज्वलंत स्वातंत्र्य सैनिकाची कहाणी. त्यावेळी स्वातंत्र्य सैनिकांमध्ये दोन मतप्रवाह होते. एक होते अहिंसक गांधीवादी आणि दुसरे होते सशस्त्र क्रांतिकारक. क्रांतिसिंह नाना पाटील दुसऱ्या प्रकारात मोडत होते. तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी सांगलीतल्या वाळवा तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचा जन्म झाला. नानांना लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती. त्यांनी तालमीत जाऊन पिळदार देहयष्टी कमावली होती. त्यांच्या धिप्पाड देहाकडे पाहूनच अनेकांचे धाबे दणाणत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर नानांनी काही काळ तलाठ्याची नोकरी केली. मात्र सविनय कायदेभंग आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी या नोकरीचा त्याग केला. एकोणीसशे तीस साली त्यांनी गांधीजींच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी प्रति सरकारची स्थापना केली आणि तिथूनच नाना पाटलांनी ब्रिटिश सरकारला थेट दणके द्यायला सुरुवात केली. प्रति सरकार म्हणजेच एक समांतर सरकारच त्यांनी स्थापन केलं. या माध्यमातून सामान्य जनतेसाठी त्यांनी आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा, बाजारपेठ, लोक न्यायालय अशा सुविधा द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे ही चळवळ चालवण्यासाठी नानांकडे पुरेसा पैसा नव्हता. त्यामुळे नानांनी एक शक्कल लढवली. त्यांनी थेट ब्रिटिश सरकारची पगार घेऊन जाणारी ट्रेनच लुटली. तेव्हापासून ब्रिटिशांनी नानांचा शोध सुरू केला. मात्र प्रत्येक वेळी गनिमी काव्यानं त्यांनी ब्रिटिश सरकारला गुंगारा दिला. प्रति सरकार गावगुंडांना पकडून त्यांच्या पायांवर पत्रे ठोकतं असा त्यांच्याबाबत एक धाक होता, चर्चा होती. यातूनच प्रति सरकारचं नाव पत्री सरकार असंही पडलं. नाना पाटील माळकरी होते. त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये ब्राह्मण, मराठे, कुणबी, माळी, वाणी, शिंपी, लिंगायत, जैन, मुसलमान अशा विविध जातींचे, धर्मांचे लोक होते. काँग्रेस, कम्युनिस्ट गटांचं नेतृत्व हे शहरी भागातील होतं. मात्र प्रति सरकारच्या नेतृत्वाची पाळंमुळं खेड्यापाड्यात रुजलेली होती. नाना पाटील त्यांच्या कामांमुळे, त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वामुळे जनतेमध्ये लोकप्रिय झाले होते. नाना पाटलांचं प्रति सरकार एकोणीसशे त्रेचाळीस पासून एकोणीसशे सेहेचाळीस पर्यंत कार्यरत होतं.
त्यावेळी त्यांच्या प्रतिसरकारमध्ये तब्बल पंधराशे गावं आली होती. वाळवा, कुंडल, कराड, सातारा ही नानांच्या चळवळीची प्रमुख केंद्र होती. नाना पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी अनेक वर्ष भूमिगत राहून चळवळ चालवली. त्यांच्या या वाढत्या कारवायांनी ब्रिटिशांना नामोहरम केलं. ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी बक्षीस लावलं, जंग जंग पछाडलं, पण क्रांतिसिंह काही ब्रिटिशांना सापडले नाहीत. ते भूमिगत असताना ब्रिटिशांनी त्यांच्या घरावर जप्ती आणली, त्यांची जमीनही सरकार जमा केली. अशातच नाना पाटलांच्या आईचं निधन झालं. तेव्हा ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी कडक पहारा दिला. मात्र तेव्हाही ते वेश पालटून आले आणि आईचे अंत्यसंस्कार करून निघून गेले. तरीही ब्रिटिशांना त्यांचा थांग पत्ता लागला नाही. नानांचे असे अनेक किस्से अजरामर झालेत. अनेक वर्ष भूमिगत राहिलेले नाना देशाला स्वातंत्र्य मिळणार हे निश्चित झाल्यावरच कराडमध्ये प्रकट झाले. स्वातंत्र्योत्तर काळात नाना पाटलांनी उत्तर सातारा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक जिंकली. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये बीडमधून ते लोकसभेवर निवडून गेले. संसदेत मराठीतून भाषण करणारे ते पहिले खासदार होते. सव्वीस मे एकोणीसशे सहासष्ट ला मुंबईतल्या शिवाजी पार्काच्या सभेत आचार्य अत्रेंनी नाना पाटलांना क्रांतिसिंह ही पदवी बहाल केली. सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर ला नानांची प्राणज्योत मावळली. मात्र भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये एक धगधगता क्रांतिसिंह अशी त्यांची ओळख कायम राहिली. या स्वातंत्र्य दिनानिमित्त अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनेलला नक्की भेट द्या. धन्यवाद.